तिसरा थोडा.
ग्राफ्टिंगचा आहे का हो?
जे लिहिले हिरे पावतील मग, हिरे पावतील महत्व द्या, सफेदला देऊ नका.
बाहेर कांद्याच्या जाळी देशी बिअर बार.
देऊ का माणूस, बोलू का माणूस, देऊ बरोबर तुमच्या?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 27 September 2025, वार शनिवार, दुपारचे वाजले जवळपास आता 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे या दोन दोन लाईनी तिकडे आहे आणि या दोन लाईनीची सुरुवात आहे मित्रांनो, जवळपास दीड लाईन इथं पूर्ण झालं आहे. बघूया आजचे बाजारभाव परिस्थिती काय, शाहू, आर्यमान आणि 108चे व्हरायटीचे रेट काय आहे, लोकल, बांगला, एक्सपोर्टचे आणि गुवाहाटीचे. मित्रांनो, बांगला तर अजून काही एवढं खास चालू नाही, पण लोकल गुवाहाटीचे बाजार बऱ्यापैकी आज थोडासा बदल आहे. तर किती बदल आहे मित्रांनो, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजचे बाजारभाव परिस्थिती कशी आहे ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आजचे सगळे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, लोकल, मीडियम, सुपर क्वालिटी. धन्यवाद.
ये देखो माल. 21 रुपये, 360 रुपये होगा खाली.
लोकल आहे का?
ये दूसरे तोड़े का माल है.
31 रुपये, 31 रुपये, 41.
60 रुपये होगा.
41 रुपये.
वो भी कम नहीं होगा, हम रिटर्न आ जाएंगे.
खाली होगा.
तुम कौन सा भी ऊपर?
41 रुपये. 41.
61 रुपये लगे.
बोला काळू शेठ.
बोला, काय मंडी तुमची? मंडी काय चालू आहे?
मंडी, मंडी पंजाब.
क्या चलेगा ये?
ये चलेगा 250 रुपया.
250 रुपये?
हाँ.
अरे लय ना काळात नळ्या वडील आहे.
बोल.
नळ्या वडेल नाही.
तू नळ्या वडील नाही म्हणून.
नळी.
वो दवाई मारते, नळी खेचने को लेने.
बारिश के बाद.
वो तो टाइम की टाइम है सब. लोकल है पलटी.
361 किधर भी डालो तुम, झोली में डालो, किधर भी डालो.
361.
कुठला माल आहे काका आपला? करंजवळ. ठीक आहे. नवीन चालू झाला ना? पहिला होता प्लॉट काही?
नाही, हात चालू आहे.
नवीन चालू झाला आर्यमान ना? ठीक आहे. कसं काय प्लॉट, कसं काय सध्या?
चांगली सोय, टिपके आली आहे आधीच्या प्लॉटला, नंतरची चांगली.
पावसामुळं.
तारखेला एक्सपोर्ट चालू होईल.
29 तारखेला. काय परिस्थिती वाटते इकडून पुढे मार्केट?
आज इथून पुढे चांगलीच राहील. लोकल आज 350, 300, 350, 400 रुपये, म्हणजे खाली करतीलच 300 रुपयांनी.
बरोबर.
एक्सपोर्ट आज म्हणजे एक्सपोर्ट तर बंदच आहे, पण गुवाहाटी, बेरपेटा वगैरे चालू आहे.
गुवाहाटी चांगली त्याची. सुपर क्वालिटीला चांगले रेट आहे.
हा, गुवाहाटीला चांगली हा.
आणि इथून पुढे काय काय म्हणते परिस्थिती वाटते?
चांगली राहील इथून पुढे तर उलट चांगलं व्हावं, शेतकऱ्याचं भलं, दिवाळी चांगली जावा.
बरोबर.
भरभराट हो.
कारण मंदीचे भरपूर लाट गेली आता.
हो, मंदीचे भरपूर दिवस लोकांनी घेतले तर ते भरून निघावं कुठंतरी, तर लोकांचं हे होईल.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. 29 तारखेपासून आपलं बांगला चालू होणार आहे का?
हो, 29 तारीख पासून बांगला चालू होते.
ओके, चालेल, धन्यवाद.
हो.
मीडियम माल आहे, क्वालिटी बघू शकता.
लगावना से.
एवढे मार्केट नहीं है क्या? बोलने के हैं 400 रुपये.
किती लावले?
351 रुपये.
400 लावायला पाहिजे होते.
भाऊ, एवढी मार्केट नहीं है. वो मीडियम माल है, तेरे सामने 325 रुपये का लिया मैंने.
माल अच्छा है.
माल अच्छा है, तभी 350 का भाव दिया तेरे को.
एक ही वक्त है.
हाँ, एक ही वक्त है. जब बिंदास जा.
खाली होने वाला.
लोकल काम है, कोई एक्सपोर्ट गुवाहाटी नहीं है. बिंदास जा, खाली होएगा 101 टक्का जा.
शेतकरी भवन सामने जाने का ना?
हाँ, शेतकरी भवन के सामने, 5 नंबर गली और काला नंबर 1. जा बिंदास जा, गाड़ी के साथ माल खाली हो जाएगा, टेंशन मत ले. बोलने के हैं 400 रुपये किसान को बोलना, लेकिन माल ये रेट में जाना.
400 लगाना चाहिए.
400 रुपये की मार्केट नहीं मेरे भाई.
कुठला माल आहे दादा आपला?
चांदवड जोपूर.
जोपूळचा आहे का? ठीक आहे, 350 लावले.
हो, 350.
खाली व्हायचे?
खाली व्हायची काय?
खाली व्हायच्या, खाली व्हायच्या, 350 रुपये खाली.
खाली होईल ना?
फक्त माल साफ पाहिजे, गिळका काळका कुछ नहीं हो, डायरेक्ट पलटी मार जाए.
माल साफ आहे.
हाँ, जा गाड़ी के साथ जा, इसके चक्कर मत कर.
जोपूळचं आहे का?
हा, त्याचा.
बोलो.
काय लागेल?
हा, 411.
हाँ?
411.
311 लावू का पलटी?
नाव माल आहे.
माल दिख रहा है. ये खाली को 325 रुपये लगाओ. जाओ बस 71 लाव. झाली किती? जा खाली लवकर जा. जा लेके जा, तू भी ज्यादा टेन्शन मत ले, जा जा, जा, जा.
Super quality. काय भाव दिला? 321 रुपये. खाली व्हायचा डायरेक्ट. गुजरातला दिला का?
हॅलो.
321 रुपये. क्वालिटी मीडियम माल, ॲव्हरेज क्वालिटी. 250 रुपयाने दिला. कुठले दादा? डोंगरगाव. आवरले प्लॉट? नवीन लागवडी काय तिकडे?
नवीन लागवडी आता एक प्लॉट.
चालू होणार आहे. ठीक. व्हरायटी कोणती? कसं काय प्लॉट आहे आता सध्या?
प्लॉट एक नंबर.
चांगले प्लॉट. शेवटचाच माल जवळपास. 250 रुपयाने चालले.
या हो इकडं शेतकरी असे लांब नका जाऊ.
कुठले दादा? चिंचोले, चांदवड. काय भाव माहिती?
301 रुपये लोकल.
लोकलला. तुम्ही किती सांगितलं? लोकलचेच आहे का? नवीन चालू आहे प्लॉट?
हा, नवीन.
ठीक आहे. कसं काय प्लॉट, कसं काय तिकडे सध्या? पत्ती आवरत आली बघ. प्लॉट वडून येऊ राहील. आणि नंतरच्या काय लागवडी परत चालू होणार आहे?
किती आपा? 120 जाळी वक्कल. किती कुठे? तिसरा कुठे? काय भाव? बोला बोला, तुमचा माल आहे आपा. द्यायचं घ्यायचं किती? 120.
120, 108 लिहिले.
108 व्हरायटी.
हा, 108 व्हरायटी आहे ना. कॅरेट 120 आहे ना. खाली व्हायचा रेट, बिना टेन्शन, बिना मगजमारी.
खाली व्हायचे 21 31 गेले.
आपल्याकडं गणगण नाही.
काय विषय
मग.
आणि मीडियम किती आहे?
मीडियम नाही.
ती एक जाळी दाखवा बरं, कारण की काल आहे ना एक वकल पाठवलं, हे मोंड्याच्या जाळ्यांवर फसून जातो आम्ही मध्ये, मग ते हेडेकचं काम आपल्याला जमतच नाही.
इकडूनच पाहून घ्या ना का हो?
नाही, इथंच पाहून घ्या.
त्या डायरेक्ट मधून काढले आता त्यांनी.
हा, ते आता हे मागच्या थप्पीत आहे ना आपा, ते डोक्याचं.
असा निघाल पुरा.
पुरा असा.
पुरा असा काहीच विषय नाही.
टाका मध्ये टाका.
लेने वाले बोलो ये. बोलो, क्या लगा सकते हैं?
हम तो 281 रुपये लगा सकते हैं. नहीं, उधर जाके 250 नहीं लगा, 281 रुपये लगा सकते.
ऐसा ही होता है.
बक्कल सारे एक ही है कि अलग अलग?
एक ही निकलेगा, वो भी नहीं होगा मेरे को लगता है.
ये क्या लाल है?
हाँ, वो लाल.
बदला गोल्टी.
इससे लाल.
ये बदला गोल्ड भी चाहिए.
हाँ, बदला बोलते अच्छे वाला.
बोलो, दूं? 281 रुपये दूं?
काय मागितलं याला?
काय 231 मागू राहिले.
231 रुपये. मीडियम आहे का?
हा.
कुठला माल आहे माऊली आपला? उंबरखेड. प्लॉट आवरत आली काय आता?
हा, म्हणजे
का मध्यात मध्यात आहे भाऊ जवळपास? नंतरच्या काही लागवडी परत चालू होणार आहे? ठीक आहे. कोणती व्हरायटी? अरे माणूस. ओके, चालतंय. काय अपेक्षा आहे मग तुमच्या? आज काय भाव जायला पाहिजे?
गेलं पाहिजे.
अपेक्षा कमी नाही राहते आता शेतकऱ्याची, संपती नाही.
पण मग मार्केटच्या हिशोबाने तरी 300 प्लस जायला पाहिजे भाऊ असं.
नाही, एवढं नाही.
275.
आपला माल नाही तसा.
मीडियम क्वालिटी.
ज्याचा चांगला माल आहे त्याचं जायला पाहिजे, 300 जायला पाहिजे, 350.
बरोबर.
आपला माल नाही तसा.
ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता परवा?
परवाला का 171 रुपये द्यायला.
परवा का?
परवाला 171 दिला.
बरोबर, ठीक है, चालेल. क्या मंडी परिस्थिति है आज के साथ?
अरे सर, आज 250 300 चलिए फिलहाल.
सुपर माल क्या जा रहा है?
सुपर माल 300, 325.
300, 325 जा रहे हैं. क्या रहेगी अगली मंडी परिस्थिति?
आज मंडी बड़ी है ना.
ठीक है. क्या अचानक कारण क्या रहता है ऐसे मंडी कम ज्यादा होने के, क्या कारण?
ये कुछ नहीं, दिल्ली तो बाजार डाउन दिखा, लेकिन ये अपने जो भगवती माता का जो है ना भंडारा है ना, इसके लिए थोड़ी तेजी है और कोई लंबी चौड़ी बात है नहीं.
बराबर. ठीक. क्या रहेगी अगली, क्या दिक्कत थी क्या?
नहीं चलेगा.
चलेगा ना?
चलेगा.
ओके. कुठले?
मानोर.
मानोरी. काय भाव मागितलं याला? किती मागितलं आज?
51 61 मागितलं.
ठीक आहे. विक्की भाऊनी मागितलं का? आपल्या गाड्यावर आहे का?
आम्ही त्यांना मागितलं यांना.
किती?
सिलिगुडीला मागितलं त्यांना 311.
311 रुपये.
गाळावर 5-10 रुपये कमी खाली होऊन जाईल. ते 5-10 काबर कमी करायचे आपल्याला की एखादा अर्धा टिप कटाप येतो, त्याच्यामुळे पुरेपूर आपण 301ला खाली करून घेणार.
301ला खाली करणार आहे.
पब्लिक काय लावायची?
एक्सपोर्ट ते 351, 361 मागितलं.
एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट चालू झालं का? काय गुवाहाटी?
Local local.
300 लावायचे का पक्के? नो वांदा पलटी बसून येतो खाली करायला.
लावा ना.
1 रुपया कमी नाही करायचं त्याच्यात.
आणि ते रेट खाली होणार.
300. 300 पक्के घ्यायचे, 300 पक्के घ्यायचे.
311 लावू का काका?
चालत्या का?
किती कॅरेट आहे?
हो, चालत्या का? 300 पक्के, नो वांदा, पलटी करायचं त्या आधी पाहू.
काका.
माल नवीनच आहे बघ सगळं.
हा.
माल जोरात आहे, काय अडचण.
नवा माल तिसरा पुढे.
ग्राफ्टिंगचा आहे का हो?
जे लिहिले हिरेबावतील हिरेबावतील महत्व होते, सफेदला देऊ नका.
बाहेर कांद्याच्या जाळी.
बरं.
देशी बिअर.
देऊ का माणूस? बोलू का माणूस? देऊ बरोबर तुमच्या?
हो, देऊ का? चला, मी येऊ राहिलो.
घेतले ना पावते घेतले, जातो ना कामाला उद्या ना आता.
अजून अंदाज पाहिजे तुम्हाला असं म्हणायचं का?
350 होऊन 350 होऊन
काही नाही.
मग काय स्पष्ट?
काय भाग आहे? बरं.
डोमशे किती डोमशे?
रेट मध्ये खाली झालं नाही.
बरं.
जे आहे ते मोकळं.
एकच वक्कल.
एकच वक्कल पाहिजे मला असं दे, दोन कॅरेट बाजूला ठेवा आणि माल खाली करा.
कधीही करा तुम्ही.
हा, चला उचला ठेवा.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. मंडी परिस्थिती बघितली आपण, जवळपास मंडी परिस्थिती चालू आहे. सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो. एक्सपोर्ट अजून चालू झालेले नाही, पण एक्सपोर्टचे जे गाळे आहेत ते गाळे पावते देऊ राहिले. ते म्हणताय की आम्ही लोकल किंवा गुवाहाटीचे माल भरतोय, ते असं म्हणणं आहे मित्रांनो. पण एक्सपोर्टची अजून खरेदी पूर्णपणे चालू झालेली नाही. गुवाहाटीचे माल बऱ्यापैकी जाऊ राहिले. तर गुवाहाटीचे माल मित्रांनो 350 रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले. गुवाहाटी सुपर क्वालिटीला 350 ते 361 रुपयेपर्यंत बघितले आपण एक दोन पावती. आणि जे लोकल माल चालू आहे मित्रांनो, 300, 325 रुपये लोकल सुपर क्वालिटी ते पण. त्याच्यानंतर मित्रांनो, जो बारीक मीडियम लोकल आहे तो चालू आहे 250 ते 300 रुपयेपर्यंत ते परिस्थिती आहे. आणि जे मित्रांनो शाहूचे बाजारभाव आहे, शाहू पण काल पण चांगली होती मित्रांनो, काल पण 500 रुपयेपर्यंत होतं आणि आजचं पण 500 रुपये प्लस कदाचित असेल आजचं मार्केट. चांगले चांगले सुपर क्वालिटी शाहूला, बाकी मीडियम क्वालिटीला 400 रुपयेपर्यंत, ते पण असेल 3.5, 4, 5, 5.5पर्यंत शाहूचे बाजारभाव आज आपल्याला बघायला मिळेल. तुमच्याकडे आजचे टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आजचे बाजारभाव परिस्थिती आपण बघितली. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.